जिल्हा परिषद प्राथमिक शाळा काळवस्ती, केंद्र वाली, तालुका पाटोदा, जिल्हा बीड. आमच्या शाळेच्या वतीने व पाचवी सैनिक स्कूलसाठी लाईव्ह प्लस रेकॉर्डेड बॅच उपलब्ध आहे. बॅचचे वैशिष्ट्य सराव संच उपलब्ध करून दिला जाईल. रेकॉर्डेड स्वरूपात तुम्हाला अनलिमिटेड व्ह्यूज तुम्हाला फेसबुक आणि युट्यूबवरचे व्हिडिओ बरोबर प्रत्येक घटकावर सराव टेस्ट तुम्हाला उपलब्ध करून दिले जाईल. सराव टेस्टचा निकाल पाहण्याची लिंक तुम्हाला उपलब्ध करून दिले जाईल, त्याचा शिक्षक आणि पालकांनी घ्यावा. त्याचबरोबर PDF स्वरूपात नोट्स दिले जातील, ज्याची प्रिंट काढून तुम्ही विद्यार्थ्यांचा जास्तीत जास्त अभ्यास घेऊ शकता. संपूर्ण अभ्यासक्रम शिकवण्याची हमी आमच्या शाळेच्या वतीने देण्यात येत आहे. या सर्व फ्री गोष्टीचा लाभ घेण्यासाठी YouTube channel subscribe करायचा आहे, टेलिग्राम चॅनल जॉईन करायचा आहे आणि जेणेकरून तेही या फ्री गोष्टीचा लाभ घेतील. पहा, अशा क्लासची फी 5,000 ते 25,000 घेण्यात येते. आमच्या शाळेच्या वतीने हा सर्व उपक्रम आपणास फ्री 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 उपलब्ध करून देत आहे. तर जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी याचा लाभ घ्यावा ही आमच्या शाळेच्या वतीने विनंती. चला तर आज आपण जवाहर विद्यालयात प्रवेश परीक्षेसाठी असणारे तीन विषय मानसिक क्षमता चाचणी, गणित व भाषा यापैकी भाषा विषयाच्या लाईव्ह तासिकेचं आयोजन केलेलं आहे. विद्यार्थी मित्रांनो, आमच्याकडून भाषा विषयासाठी 200+ PDF स्वरूपात नोट्स उपलब्ध करून दिल्या जातील, 200+ ऑनलाईन टेस्ट उपलब्ध करून दिल्या जातील, 100+ लाईव्ह तासिका व 200+ रेकॉर्डेड लेक्चर तुम्हाला उपलब्ध करून दिले जातील. जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी याचा लाभ घ्यावा ही आमच्याकडून आमच्या शाळेकडून तुम्हाला विनंती. मी सोमनाथ सोनवणे जवाहर नवोदय उतारा क्रमांक 70 मध्ये आपलं सहर्ष असं स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, चला तुम्ही सुट्ट्या असतानाही अभ्यास करताय, तुमचा खूप खूप अभिनंदन. जे जे तास करतात त्या सर्वांचं अभिनंदन. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण जवाहर नवोदय विद्यालयात प्रवेश परीक्षा 70 मधील प्रश्नांचं आयोजन केलं आहे. आपणास आमच्याकडून मिळणाऱ्या 200+ उतार्याचा अभ्यास करून 20 प्रश्नाचे पैकीचे पैकी गुण म्हणजे 100% टेस्ट दररोजची दररोज सोडवत चला. जोपर्यंत टेस्ट मध्ये पैकीचे पैकी गुण मिळत नाही तोपर्यंत ती टेस्ट वारंवार सोडा. तुम्हाला टेस्ट व्हॉट्सअपवरती मिळेल, टेलिग्राम चॅनलवरती मिळेल, त्याचबरोबर युट्यूबच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळेल. या तिन्ही ठिकाणी तुम्हाला टेस्टच्या लिंक उपलब्ध आहेत. तुम्ही कोणत्याही ठिकाणावर टेस्टच्या सोडवू शकता. तुम्हाला त्यासाठी हार्दिक हार्दिक शुभेच्छा. चला तर थोडा मोठा आहे, काळजीपूर्वक वाचा आणि त्या उतार्यावरील आपण ते प्रश्न घेणार आहोत. तर तुम्ही थोडक्यात सांगा.
प्रयोग उतारा क्रमांक सांग. याच्या आधी जर आपला हा उतारा झाला असेल तर आपण हा उतारा घेणार नाही. तुला वाटतंय हा उतारा झालेला आहे तर मला उतारा क्रमांक सांग. आपला 1 नंबर ते 200 नंबर पर्यंत सिरियल आहे. माझ्या अंदाजे हा उतारा तू दुसऱ्या कोणत्या पुस्तकामध्ये कुठेतरी दुसऱ्या तासिकेमध्ये वाचला असतील, ऐकला असतील, त्यामुळे तुला असा भास होतोय की हा उतारा झालाय. माझ्या अंदाजे हा उतारा अद्याप झालेला नाही, कारण सर्व उतारे मी माझ्या स्वतः हाताने टाईप केलेले आहेत. मी तरी उतारा डबल टाईप करणार नाही. माझ्याकडून जर चूक झाली असेल तर मी ती दुरुस्त करण्याचा प्रयत्न करीन. प्रशांत, सृष्टी, प्रदीप, ओम, श्रेयस, हरी, सर्वांचं अभिनंदन. चला मी उतारा वाचतो, तुम्ही काळजीपूर्वक ऐका. उतारा क्रमांक 70. एखाद्या निरभ्र रात्री जेव्हा तुम्ही आकाशाकडे पाहता तेव्हा तुम्हाला दूरवर सहस्रावधी तारका लुकलुकताना दिसतात. त्या जणू काही आकाशाच्या काळ्या पार्श्वभूमीवर चिकटलेल्या आहेत अशा दिसतात. म्हणून आश्चर्य वाटेल असे की त्या एकाच ठिकाणी रात्री रात्री कशा राहतात, त्या खाली या पडत नाहीत. मजेची वस्तुस्थिती अशी आहे की तारका एकाच ठिकाणी राहत नाहीत, त्या आपल्या मार्गावर सावकाश सरकत आहेत. जशी पृथ्वी आणि इतर 8 ग्रह सूर्याभोवती आपल्याला मार्गावर फिरत राहतात, तुम्हाला वाटतं की तारका एकाच ठिकाणी असतात, कारण तुम्हाला त्या फिरताना दिसू शकत नाहीत. याचे कारण त्या आपल्यापासून लक्षावधी किलोमीटरवर दूरवर आहेत. त्या फिरत असूनही आपल्याला त्या एकाच ठिकाणी असल्यासारख्या दिसतात. शिवाय गुरुत्वाकर्षण या नावाने ओळखल्या जाणाऱ्या एक शक्ती आहे, ती तारका फिरत असताना आपल्या मार्गावर राहतील असे पाहते. ती त्यांना एकमेकांच्या वाटेत येऊन देत नाही.
अशा प्रकारचा उतारा आहे. पहा, अवकाशावर आधारित, भूगोलावर आधारित हा उतारा आहे. आपण निरभ्र रात्री जर त्यांचा आणि माझे काही उतारे सारखे जास्त उत्तर देण्याचा मी प्रयत्न करणार आहे. परगे सरांचा आदर्श घेऊनच मी या लाईव्ह तासिका चालू केल्या. शिक्षक थोरवे सर यांचे आदर्श घेऊनच मी या लाईव्ह तासिका घेतलेल्या आहेत. श्रेयोग चांगला अभ्यास आहे, दोन्ही तासिका करतो याचा अर्थ. खूप खूप अभिनंदन तुझं. पहा, ज्ञान या जगात जिथं जिथं मिळत असेल तिथून आपण ज्ञान घेत चाललं पाहिजे. ज्ञान ही एक अशी संपत्ती आहे की सर्वकडे मोफत स्वरूपात उपलब्ध आहे. आता काही लोक त्याला विकतात, त्याच्याबद्दल काही शंका नाही. चला, उत्तरावरील पहिला प्रश्न तुमच्यासाठी. एखाद्या निरभ्र रात्री जेव्हा तुम्ही आकाशाकडे पाहता तेव्हा काय दिसतं? पर्याय ए, तारका सावकाश एका मार्गाने जात आहेत. पर्याय बी, ग्रह आपल्या मार्गावरून फिरत आहेत. पर्याय सी, दूरवर तारका लुकलुकत आहेत. आणि पर्याय डी, तारका एकमेकांच्या अगदी जवळ आहेत. चला योग्य उत्तर टाका. पहा, ओम सी उत्तर देतोय, कृष्णा सी उत्तर, श्रेयोग सी उत्तर, साक्षी सी उत्तर देते, श्रावणी सी उत्तर देते, सृष्टी गंडाळ सी उत्तर, श्रेया सी उत्तर. श्रेयोग म्हणतोय पहिल्या आणि दुसऱ्या ओळीमध्ये उत्तर आहे. पाहू. अभिनंदन श्रेयोग. ओम अभिनंदन तुझं. पहा विद्यार्थी मित्रांनो, त्यांनी ओळ क्रमांक सांगितली, तुम्ही ते ओळही वाचून तुम्ही उत्तरापर्यंत पोहोचू शकता झटपटमध्ये. आणि आपणही तशा प्रकारची ओळ शोधण्याचा प्रयत्न करत जा, जेणेकरून तुम्हालाही असेच उतारे सोडवण्याची सवय लागेल. प्रदीप सी उत्तर देतोय. साक्षी गंडाळीने ओळ क्रमांक सांगितली. अभिनंदन साक्षी. सृष्टी, सॉरी सृष्टी, अभिनंदन सृष्टी तुझं. चला विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न पहिला, एखाद्या निरभ्र रात्री जेव्हा आपण आकाशाकडे पाहतो तेव्हा काय दिसतं? याचं योग्य उत्तर आहे सी. सर्वांचं बरोबर. अभिनंदन प्रशांत, सर्वांचं बरोबर आलंय, कोणतंही उत्तर चुकलं नाही. छान, तुमचा चांगला अभ्यास चालू आहे. चला, तुमचा उतारा याच्या आधी झाला याचा अर्थ तुमचा याच्यावरचा कोणताही प्रश्न चुकायला नाही पाहिजे अशी माझी योग्य उत्तर पर्याय सी. सी उत्तर दिलेल्या सर्व विद्यार्थ्यांचं अभिनंदन. तुमच्या पर्याय ए पृष्ठभागावर तारका चिटकवलेल्या आहेत. पर्याय बी तारका एकाच ठिकाणी राहत नाहीत. पर्याय सी गुरुत्वाकर्षणाची शक्ती तारकांना आपल्याच ठिकाणी ठेवते. आणि पर्याय डी ग्रह सूर्याभोवती फिरत आहेत. हा प्रश्न दुसरा, उतार्यात उल्लेखलेला मजेची वस्तुस्थिती कोणती? पर्याय ए आकाशाच्या पृष्ठभागावर तारका चिटकवलेल्या आहेत. बी तारका एकाच ठिकाणी राहत नाहीत. सी गुरुत्वाकर्षणाची शक्ती तारकांना आपल्या ठिकाणी ठेवते. आणि डी ग्रह सूर्याभोवती फिरत आहेत. चला योग्य उत्तर टाईप करा प्रश्न दुसऱ्याचं. श्रेयोग बी उत्तर देतोय. प्रशांत दिसत नसेल तर कट करायचं आणि परत आपल्या लिंकवर जाऊन जॉईन व्हायचं, जेणेकरून आपल्या जर नेटचा काही इश्यू असेल तर तो सॉल्व्ह होतो. साक्षी बी उत्तर देते दुसऱ्या प्रश्नाचं. श्रेया चौथ्या ओळीमध्ये उत्तर आहे म्हणते. सृष्टी बी उत्तर देते, श्रावणी बी उत्तर देते, प्रदीप बी उत्तर देतोय. बऱ्याच जणांचं उत्तर चुकलंय. आता ज्यांनी ज्यांनी ओळ क्रमांक वाचली त्यांनी संधी आहे. परीक्षेमध्ये ही संधी तुम्हाला दिली जाणार नाही, बदलता येत नाही, त्यामुळं इथं टाकताना काळजीपूर्वक टाका. चला प्रशांत बी उत्तर, ओम बी उत्तर. चला बी उत्तर दिलेल्या सर्व विद्यार्थ्यांचं हार्दिक हार्दिक असं अभिनंदन. याचं योग्य उत्तर आहे पर्याय बी तारका एकाच ठिकाणी राहत नाहीत. चला सर्व विद्यार्थ्यांचं अभिनंदन, कोणाचंही उत्तर चुकलं नाही. प्रश्न तिसरा, तारका फिरताना आपण पाहू शकत नाही कारण. प्रश्न तिसरा, तारका फिरताना आपण पाहू शकत नाही कारण. पर्याय ए त्या आपल्यापासून खूप खूप दूर आहेत. पर्याय बी त्या लुकलुकत असतात. पर्याय सी गुरुत्वाकर्षण शक्तीने त्या खिळून ठेवलेल्या असतात. आणि पर्याय डी रात्री आकाश निरभ्र असते. पहा, तारका फिरताना आपण पाहू शकत नाही, त्याचं योग्य उत्तर उतार्याचं आकलन झाल्याशिवाय टाकता येणार नाही. बघू आता कोणाचं चुकतंय. ज्यांचं ज्यांचं उतार्याचं आकलन चांगलं झालं असेल त्यांनाच ते दिसल. प्रदीप पण म्हणतो दिसत नाही. प्रदीप कॅन्सल करून परत कर, नेटवर्कचा इश्यू असेल. प्रदीपला दिसत नाही का? कोणालाच दिसत नाहीये? प्रश्न तिसरा, तारका फिरताना आपण पाहू शकत नाही कारण. पर्याय ए त्या आपल्यापासून खूप दूर आहेत. पर्याय बी त्या लुकलुकत असतात. पर्याय सी गुरुत्वाकर्षणाच्या शक्तीने त्या खेळून डी रात्री आकाश निरभ्र असते. प्रश्न तिसऱ्याचं उत्तर सी, प्रदीप सी उत्तर देतोय, श्रावणी सी उत्तर देते, श्रेयोग सी उत्तर देतोय, श्रेया ए उत्तर देते, हरिकदम ए उत्तर देतोय. तिसऱ्या प्रश्नामध्ये बऱ्याच जणांचा गोंधळ झालाय. प्रश्न तिसऱ्याचं योग्य उत्तर पहा. बरेच जण कन्फ्युज झाले तर श्रेयोग मध्ये खालून चौथ्या आणि पाचव्या ओळी ते वाचून पहा. खालून तारका एकाच ठिकाणी असतात, कारण तुम्हाला त्या फिरताना दिसू शकत नाही, त्याचे कारण त्या आपल्यापासून लक्षावधी किलोमीटर दूर असतात. अभिनंदन श्रेयोग, सगळ्यांसाठी तो उत्तर शोधून टाकलं. सगळ्यांनी पहा पहा खालून पाचव्या आणि चौथ्या ओळीत त्याचं उत्तर होतं. जर तुम्ही उतारा वाचला असता, उतार्यातील परत हे शब्द वाचले असते तर बऱ्याच जणांचं उत्तर चुकलं नसतं. बऱ्याच जणांचं उत्तर चुकलं. सगळे उत्तर आपल्याला बरोबर वाटले आणि त्याच्यामुळे आपल्याला उत्तर चुकलंय. पहा, चला साक्षी ए उत्तर देते, कृष्णा सी उत्तर देतोय, वेदांत सी उत्तर देतोय. प्रश्न क्रमांक किशोर तुमचा पहिला टाकलाय तुम्ही, 3 नंबरचा प्रश्न चाललाय आपला. चला, प्रश्न तिसऱ्याचं योग्य उत्तर आहे त्या आपल्यापासून खूप खूप दूर आहेत. प्रश्न तिसऱ्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, त्या आपल्यापासून खूप खूप दूर आहेत. ज्या ज्या विद्यार्थ्यांनी ए उत्तर दिलं होतं त्या सर्वांचं अभिनंदन. ज्यांनी दुसरं उत्तर दिलं होतं त्यांनी उतारा काळजीपूर्वक वाचत चला. लोकांचं बघून टाकू नका, लोकांचं बघता नाही, इथं बघता येईल, परीक्षेच्या वेळी आपल्याला पाहता येणार नाही. विद्यार्थी मित्रांनो, तुमच्यासाठी प्रश्न चौथा स्क्रीनवरती, ती त्यांना एकमेकांच्या वाटेत येऊन देत नाही, यावरून वाक्यात ती कोण? पहा, ज्याचं उत्तराचं आकलन झालं आहे त्यांना क्रमांक दुसऱ्या ओळीमध्ये याचं उत्तर दडलेलं आहे. दुसऱ्या आणि पहिल्या ओळीमध्ये खालून प्रश्न चौथा, ती त्यांना एकमेकांच्या वाटेत येऊन देत नाही, ती शब्द आहे पहा, यावरून वाक्यातील ती कोण? तर पर्याय ए आकाश, पर्याय बी सूर्य, पर्याय सी मोठे अंतर आणि पर्याय डी गुरुत्वाकर्षणाची शक्ती. नुसतं लिंगावरून सुद्धा आपण योग्य उत्तरापर्यंत जाऊ शकतो. खालून चौथी, दुसरी आणि पहिली ओळ जरी वाचली तरी तुम्हाला उत्तरापर्यंत जाता येईल. प्रश्न चौथ्याचं उत्तर यायला सुरुवात झाली पहा. Om Sonawane D, Prashant Sanap D, Pradeep Sanap D, Krishna Khade D, Sakshi Gandal D, Shravani Sanap D, तिसऱ्या प्रश्नाचे उत्तर देते श्रावणी, अभिनंदन तुझं. चौथं उत्तर टाक. साक्षी खाडे डी, हरी कदम डी, प्रशांत निव्वळ क्रमांक सांग टाकली. चला, सर्वांचं अभिनंदन. कोणाचंही उत्तर चुकलं नाही, कारण या उत्तराचं आपण ओळ शोधून उत्तर टाकलं. सर्वांचं अभिनंदन. असंच ओळ शोधून उत्तर टाकण्याचाही प्रयत्न करत जा, जेणेकरून तुमचं चुकणार नाही. श्रेयोग, अभिनंदन तुझं, डी उत्तर देतोय. सगळ्यांचं बरोबर आहे. पहा, डी उत्तर सगळ्यांचंच बरोबर आहे. तुमचं खूप खूप अभिनंदन. तुमच्यासाठी उतारा क्रमांक 70 मधील पाचवा प्रश्न. फिरताना तारका आपल्या मार्गावर राहतात कारण, फिरताना तारका आपल्या मार्गावर राहतात कारण, पर्याय ए त्या खूप अंतरावर आहेत, पर्याय बी त्या पडत नाहीत, पर्याय सी त्यांना सावकाश गतीने त्यांची सावकाश गती आणि पर्याय डी गुरुत्वाकर्षणाची शक्ती. पहा, गुरुत्वाकर्षणाची शक्ती पर्याय डी. पर्याय ए त्या खूप अंतरावर आहेत, पर्याय सी त्या पडत नाहीत, पर्याय सी त्यांची सावकाश गती आणि पर्याय डी त्या गुरुत्वाकर्षणाच्या शक्ती. शेवटच्या दोन ओळीमध्येच याचं पण उत्तर दडलेलं आहे. दोन प्रश्न शेवटच्या दोन ओळीवरच आले आपल्याला. प्रश्न पाचव्याचं प्रशांत डी उत्तर देतोय. किशोरे प्रश्न क्रमांक टाकलाय. वरती प्रश्न क्रमांक पर्याय एकीकड, प्रश्न क्रमांक एकीकड असं नका करू, सोबत टाकत चला. ओम सोनवणे डी उत्तर देतोय, कृष्णा डी उत्तर देतोय, श्रवणी डी, हरिकदम डी, श्रेयोग डी उत्तर देतोय. अभिनंदन विद्यार्थी मित्रांनो, खूप खूप अभिनंदन तुमचं. या उतारा या आधी परगे सरांनी घेतला होता, त्यामुळे या उतार्यावरील तरी एका प्रश्नाचं उत्तर जणांचं कन्फ्यूज झाले. मग जर उतारा झाला होता तर तुमचं उत्तर चुकायला नको होतं. अभिनंदन प्रशांत, अभिनंदन किशोरे, अभिनंदन साक्षी. चला, सर्वांचं अभिनंदन, कारण तुमच्या सर्वांचं उत्तर बरोबर आलं आहे, कोणाचंही उत्तर चुकलेलं नाही. येथे उतारा क्रमांक 70 आपला पूर्ण होतोय. उतारा तील शेवटचा प्रश्न, फिरताना तारका आपल्या मार्गावर राहतात कारण, योग्य उत्तर आहे पर्याय डी गुरुत्वाकर्षण शक्ती. तुम्हाला गुरुत्वाकर्षण शक्तीचं थोडंसं अंदाज घ्यायचा असेल तर पहा, लवचुंबक घ्यायचं आणि त्याचे दोन तुकडे असलेले दोन लवचुंबक, एकाच लवचुंबकाचे दोन तुकडे करायचे. पहा, जर ते चुंबक उलट्या दिशेने जोडलं तर ते एकमेकाकडे ओढतं आणि जर सुईच्या दिशेने जोडण्याचा प्रयत्न केला तर ते एकमेकापासून लांब लोटण्याचा प्रयत्न करतं. त्याचप्रमाणे त्या तारका आपल्या पृथ्वीपासून पृथ्वीच्या ठराविक अंतरावर अवकाशामध्ये फिरत असतात. जसं आपल्या पृथ्वीचा उपग्रह चंद्र पृथ्वीपासून ठराविक अंतरावर पृथ्वीच्या भोवती घेऱ्या घालतोय, फिरतोय, आणि पृथ्वी सूर्याच्या भोवती घेऱ्या घालते, फिरते. म्हणजे एका रेषेमध्ये त्याला परिवलन आणि परिभ्रमण आपण भूगोलामध्ये शिकलोय. पहा, सर्वांनी ते उत्तर दिलंय. काही जण म्हणतात माझे 9 बरोबर आले, काही जण म्हणतात 10 बरोबर आले. आपला उतारा क्रमांक 70 मधीलच बऱ्याच जणांचा एक प्रश्न चुकला. पहिले 69 मधील कोणाचेही उत्तर चुकत नव्हतं. अभिनंदन सर्वांचं, असाच अभ्यास चालू ठेवा. चला विद्यार्थी मित्रांनो, चला तर आपण इथे ही तासिका थांबूया. लागलीच आपली पुढची तासिका सुरू होईल 3 मिनिटांमध्ये. तुम्ही त्या तासिकाच्या लिंकवरून पुढची तासिकाच्या भेटू पुढच्या तासिका. चला बंधन, अभ्यास चालू ठेवा. सुट्टीच्या कालावधीमध्ये थोडा अभ्यास केला तर आपल्याला इतर वेळेमध्ये शाळा सुरू झाल्यानंतर जास्त अभ्यासाचं कष्ट घ्यावं लागणार नाही, कारण आपला काही प्रमाणात अभ्यास पूर्ण झालेला असेल. चला भेटू पुढच्या तासिकेमध्ये. See you next period. Thank you so much.